अनेन यद्भवेत् कार्यं तद्वदामि महामते. लोकोपकारकं देवी लौकिकं तु न भावयेत्. हे देवी, महाबुद्धिमती पार्वती, महाबुद्धिशालिनी, गुरुभक्तीने जे कार्य सिद्ध होते ते मी तुला सांगतो, तू ते ऐक. त्यामुळे लोकांवर खरोखरच उपकार होतो, पण त्याचे कार्य रूढीप्रमाणे लौकिक व्यवहारात्मक असतेच असे समजू नये. गुरुभक्तीने जे कार्य सिद्ध होते त्याचा उपयोग लोकांवर उपकार करण्यासाठी करावा, लौकिक कार्यासाठी किंवा ऐहिक भोगासाठी करू नये.